आज पाणी हा चोरीचा विषय नाही, ही एवढी मोठी संपत्ती आहे ज्याच्याने जीवन जगतो माणूस आणि इथं जनतेचा हाल होतात. आज वार्डमध्ये कामं नाही, ती कामाचा प्रश्न राहिला साईडला आणि पाण्याचा प्रश्न एवढा ऐरोली आलाय की लोक घराजवळ येतात, वेळेवर पाणी मिळत नाही लोकांना. निदान दोन टाइम तरी पाणी सोडा. जो एक तास सोडला जातो तो ठराविक लोकांना नंतर शेवटला जे असतात त्याला पंधरा मिनिटं मिळतो. पंधरा मिनिटं ज्या लोकांना पाणी येतो ती लोक काय करत असतील? आपण सांगतो आम्ही खेळाडू तयार करतोय, कुठं खेळाडू तयार होतील? त्यांच्या आया मुलांच्या काय परिस्थिती असेल त्यांना पाणी नसत भेटत ते. शाळेत सकाळी घेऊन जायचं असतं, पाणी नसतं, आंघोळी नाही होत त्यांच्या, काय परिस्थिती असेल तुम्ही विचार करा. एका दिवशी तुमच्या घरात पाणी नाही आलं तर तुमची फॅमिली जीवन कसं होत असेल? लोक चपलाने मारतील, चपलाने, अशी परिस्थिती तयार आहे. लक्ष द्या जरा, पाणी द्या लोकांना, जास्त नका देऊ, निदान त्यांच्या गरजेपोटी तरी तेवढा जेवढा लागेल तेवढा तर द्या, प्रेशर द्या. धन्यवाद. महत्वाची गोष्ट प्रेशर द्या. स्लो पाणी किती सांभाळत बसणार आणि वेळ चुकली तर सगळी घडामोडी चुकून जातात. पाण्याचा वेळ चुकला तर सर्व बिघडतं. एका दिवशी लाईट गेली तर संतुलन बिघडलं, बिघडलं तर घरचे सगळे मंडळींचं संतुलन खराब होतं पाण्यामुळं. ही परिस्थिती राहते. आज मला पाण्यावर बोलायला लागेल हे कधी मी आयुष्यात कधी विचार केला नव्हता. आपण मागण्या पूर्ण असतात, वेगळ्या असतात, गावकऱ्यांच्या मागण्या वेगळ्या असतात, आता इथे वेगळंच चित्र दिसतोय. सगळ्या गोष्टी माझ्या वॉर्डमध्ये मुबलक आहेत, पण पाण्याची समस्या माझी अशी झालेली आहे ज्या नाही त्या भरपूर, पण जे पाहिजे तर द्या. सण आलेत आमची, काय परिस्थिती आहे, द्या पाणी द्या आणि आमचं जीवन जनजीवन सुखी करा, तुमचं पण होईल, सर्वांचं होईल, असं करा.
नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील शिरवणे गावातील नागरिकांना भेडसावणाऱ्या पाण्याची समस्या सोडवण्यात शिरवणे प्रभाग क्रमांक एकोणनव्वदचे विद्यमान शिवसेना नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार यांना यश आले असून शिरवणे गावातील सेक्टर एक ए येथील उच्चस्तरीय जलकुंभ व भूमिगत जलकुंभ यांच्या पुनर्बांधणीला प्रशासकीय मंजुरी प्राप्त झाली आहे, ज्याचे सर्वस्वी श्रेय स्थानिक नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार यांचे असल्याचे सांगत स्थानिक नागरिकांनी त्यांचे आभार मानले आहे.
आमचं पाण्याचं खूप प्रॉब्लेम आहे. आमचं दहा ते दहा मिनटंच पाणी येतं आम्हाला, त्या त्याच्यामुळे आम्हाला काय व्यवस्थित पाणी मिळत नाही आणि पाण्यालासुद्धा प्रेशर नसतं. आणि आता जे आमचे स्थानिक नगरसेवक आहेत इथले ज्ञानेश्वर दादा, जे काय ते आता ही योजना करताय त्या टाकीचं पाणी त्याच्यामुळे दुप्पटीने वाढेल आणि या ज्या गावाचा प्रश्न आहे पाण्याचा तो पूर्ण सॉल्व्ह होईल असं आम्हाला वाटतं.
मॅडम, हा जो त्रास होता हा किती वर्ष होता म्हणजे तुम्हाला?
त्याच्याबद्दल आमचं धन्यवाद. हा वर्ष खूप वर्ष झाली हा प्रॉब्लेम आहे आणि आता त्याच्यामुळे पाण्याचा खूपच प्रॉब्लेम आहे. बरीच वर्ष झाली हा प्रॉब्लेम आहेच. पाणी दहा मिनटं येतं, त्याच्यामुळे काहीच होत नाही पाण्यामुळे. आणि पाणी या माणसाला प्रत्येकाला आवश्यक असतो. दहा मिनटं पाणी येऊन काही प्रॉब्लेम, कामसुद्धा होत नाही, घरातलं काही नाही होत, असा प्रॉब्लेम आहेच पाण्याचा. आणि या सगळ्या गोष्टीतून जे काही योजना करतायत या टाकीचं, त्याच्यामुळे पाणी वाढ वाढेल आपलं आणि सगळं पाण्याचा प्रॉब्लेम गावाचा पूर्ण सॉल्व्ह होईल. त्याच्याबद्दल पूर्ण धन्यवाद मानते मी आमचे स्थानिक नगरसेवक ज्ञानेश्वर दादा यांचं, मी खूप आभारी आहे त्यांचं हे करताय त्याच्याबद्दल.
आम्ही आता इथे सहा वर्ष झाली इथे आम्ही राहायला आलो आहोत. तेव्हापासून म्हणजे पाण्याचा आता तुटवडाच जाणवतो आहे आम्हाला. आणि आमचे व असं म्हणजे चढाव असल्यामुळे ना पाण्याची खूपच कमतरता जाणवते, जास्त प्रेशरनं पाणी वगैरे येत नाही. पण आता स्थानिक नगरसेवकांच्या प्रयत्नांमुळे पाण्याच्या टाकीची क्षमता वाढवण्यात आलेली आहे असं आम्हाला समजलं आहे. त्यामुळे इथून पुढे पाण्याची समस्या जाणवणार नाही असं वाटतं, कारण खूपच वेळ आम्हाला कमी पाणी भेटतं आणि पाणी हा तर जीवनावश्यक आहे सर्वांसाठी. त्याच्यामुळे स्थानिक नगरसेवकांचे मी आभार मानते.
पाण्याची समस्या ही सर्वात महत्त्वाची समस्या असते. गावामध्ये बऱ्याच समस्यांना तोड नसतो आणि ही समस्या सोडवण्यामागे सन्माननीय नगरसेवकांनी जे मोलाचा कार्य केलेलं आहे त्याच्याबद्दल खरंच मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशाच बऱ्याच भेडसावणाऱ्या समस्यांमध्ये अग्रेसर असणारे आमचे नगरसेवक ते नक्कीच यापुढेही आपल्या अशीच गावाची सेवा करत राहतील आणि या त्यांच्यामार्फत बरीच चांगली चांगली कामं होत राहतील अशी अपेक्षा बाळगतो.
बघा, मी शिवसेनेचा विभाग प्रमुख याच्यापेक्षा मी एक सांगेन की मी शिरवणे गावचा इथं नागरिक आहे आणि मी उंचवट्यावर माझं पूर्वीपासूनचं घर आहे आणि आम्हाला आत्तापर्यंत वर्षानुवर्षे पाण्याची समस्या होती. पूर्वी ही टाकी ज्या वेळेला बांधली त्यावेळेला सर्व छोटी छोटी घरं होती. आता एका घरची पाच पाच सहा सहा घरं झाली आहेत. त्याच्यामुळे पाण्याची टाकी तीच आहे, तेवढीच क्षमता त्याची, तिची क्षमता वाढली नाही, पण घरं वाढली. त्याच्यामुळे आता या दहा वर्षापासून जवळजवळ पाणी दहा मिनटं ते पंधरा मिनटं आम्हाला उंचवट्यावर येत होतं. पण आता असं आमच्या नगरसेवकांनी पाठपुरावा करून या टाकीची क्षमता वाढवलेली आहे. याच्यापुढे ही पाण्याची टंचाई जाणवणार आहे आता आता तरी सध्या वाटतं आहे. आम्ही नगरसेवकाचा खूप खूप मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी हे काम पूर्ण करावं, सगळ्या लोकांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतील असं मला वाटतं.
जवळपास आपण जर विचार केला शिरवणे गावाचा आणि शिरवणे गावाच्या भौगोलिक परिस्थितीचा, तर शिरवणे गाव हा टेकडीवर वसलेला गाव आहे आणि सगळ्याकडनं टेकडी आहे आणि खालचा जो पट्टा आहे त्या एरियामध्ये मला वाटतं येणार म्हणजे तीस ते चाळीस वर्ष झाले असेल कधी पाण्याची समस्या नव्हती. पण जो टेकडीचा भाग आहे जवळपास महानगरपालिका येण्या अगोदरच जेव्हा ग्रामपंचायत होती तेव्हापासूनच पाण्याची समस्या आहे इथं शिरवणे गावामध्ये. आणि त्यानंतर महानगरपालिका आल्यानंतर महानगरपालिकेने जवळपास सोळा ते सतरा वर्षापूर्वी जी पाण्याची टाकी बांधली ती पाण्याची टाकी खरोखरच निकृष्ट दर्जाची आहे. कारण की निकृष्ट दर्जाची नसती तर वीस वर्षामध्ये बांध नवीन टाकी बांधण्याचा किंवा नवीन नूतनीकरणाचा संबंध आलाच नसता. याचा अर्थ या अगोदरची जी सरकार होती ती नक्कीच कुठेतरी त्यांनी जो पाण्याच्या टाकीचा जो काम केला होता तो खराब आणि निकृष्ट दर्जाचा केला होता आणि त्यामुळेच आज त्यांची जी नवीन टेक्नॉलॉजी त्यावेळेला उपस्थित नसेल कदाचित, किंवा त्यांनी जी टाकी बांधली त्यावेळेला त्यांनी भौगोलिक विचार केला नसेल की लोकसंख्या किती वाढणार आहे, की पाण्याची त्यांच्या कशी कमी होणार निर्माण होणार आहे. आणि खरोखरच आम्ही जे शिरवणे गावचे आता जे स्थानिक नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी नवीन आणि नवीन जी नूतनीकरणाची टाकी जी बांधण्यात येणार आहे त्या टाकीचा जर आपण विचार केला तर ती टाकी खालती बेस लेवललाच असेल, ती टाकी पाणी वरती नसेल, बेस लेवललाच टाकी असेल. आणि टाकीला नवीन आधुनिक कर आधुनिक सिस्टम त्याच्यामध्ये लावली गेलेली आहे की जी प्रेशर सोडल्यानंतर डायरेक्ट फुल फुल ऑफ फोर्समध्ये म्हणजे फुल प्रेशरमध्ये पाणी वरच्या टेकडीवरच्या भागामध्ये सुद्धा तो पाणी जाण्या जाणार आहे. आणि खरोखरच पाण्याचा प्रश्न यातून आपला मार्गी लागणार आहे. आणि शिरवणे गावचे जे स्थानिक नगरसेवक आहेत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर सुतार दादा यांच्या मार्गदर् मार्गदर्शनाखाली पाण्याचा प्रश्न शिरवणे गावाचा खरोखरच चांगल्या ठिकाणी आता मार्गी लागलेला आहे. आणि शिरवणे गावातर्फे आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना आम्ही अभिनंदन देतो, कारण की त्यांनी आमचा हा दररोजचा सकाळ दुपार संध्याकाळचा जो भेडसावणारा मोठा प्रश्न होता पाण्याचा तो आज त्यांनी इथं सॉल्व्ह करून दाखवलेला आहे आणि खरोखर त्यांच्या मनापासून आभारी आहोत.
माननीय हृदय सम्राट सर बाळासाहेब ठाकरे यांचं असं आहे म्हणणं की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, ह्याच मुद्द्यावर आम्ही सर्व ठिकाणी सेवा करत असतो. आज मला जनतेने निवडून दिलं तर जनतेने यासाठी निवडून दिलं का काहीतरी या वार्डमध्ये व्हायला पाहिजे, ह्याच मुद्द्यावरून मी आज कामाला लागलो आहे. आणि ही मोठी समस्या आहे, वर्षानुवर्षे पंचवीस वर्षे झालं लोकं धडपडतात, कारण शिरवण्याची भौगोलिक रचनाच अशी आहे शिरवणे गावाची का टेकडीवर आहे आणि टेकडीवर असल्यामुळं पाण्याची तिथं तानोतान गरज असते आणि ती गरज भागली जात नाही. खालच्या जे खालीच्या साईडला राहणाऱ्या लोकांना त्यांना भरपूर प्रमाणात पाणी मिळतं, पण जे वरती टेकडीवर राहतात त्यांना दहा मिनिटंच पाणी मिळतं. ही वर्षानुवर्षाची जी गरज होती ती सा साध्य करण्यासाठी मला खरोखर आज यश आलं, आनंदाची बाब आहे. का यासाठी मला अथंग प्रयश परिश्रम करण्यासाठी ज्यांनी मदत केली त्यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण यासाठी खासदारही आले, माननीय राजनजी विचारे साहेब आले, तसेच नाटासाहेबही आले, तसेच गटनेत्यांनी मदत केली, बाजूला राहणारे बरेच नगरसेवकांनी मला सा यासाठी मदत केली, तसे आमच्या कार्यकर्त्यांनीही मदत केली. खरोखर त्यांचे नाही त्याच्यातच आणखी भावांनीही बरं यासाठी सहकार्य केलं. ही जी गरज आहे ही एवढी गरज आहे का एखाद्याला घरी पाणी नसेल तर त्याचा पूर्ण घरचं जे बॅलन्स शीट आहे ते बिघडून जातं, कारण मुलांना शाळेत न्यायला लागतं, त्याचे त्यांचे मिस्टर आहेत कामाला जाणारे आहेत, त्याच्यानंतरचा जो वातावरण तो चेंज होऊन जातो, मग घरचं वातावरण एकदम खराब होऊन जातं, मार मारकुडीला येतं आणि ही रोजचे तेच कर परिस्थितीने जावं लागतं, कारण टॉयलेटपासून तर इतर सर्व गोष्टी त्याच्या पाण्यावरच अवलंबून असतात. आणि पूर्वी कसं होतं, गाव छोटं होतं, गाव छोटं होतं म्हणजे एका कुटुंबामध्ये दोन दोन एक दोन फॅमिली राहत होते. आज अशी परिस्थिती आली का तिथं बिल्डिंग तयार झाल्यात आणि साठ साठ कुटुंब राहायला आली, मग पाणी पुरणार कसं? आणि छोटी टाकी, हिची कॅपॅसिटी कमी आहे, साधारण तीन लाख लिटरची कॅपॅसिटी असताना एवढ्या मोठ्या गावाला कशी पुरे पडणार? आणि त्याच्यात आणखी बरेच कनेक्शन घेतले. आता कसं होतं, आपल्याला पाणी येत नाही, पुन्हा कनेक्शन मारूया, आणखी थोडं वाढेल, पुन्हा आणखी दोन कनेक्शन, ही भावना रुजू झाली. त्यामुळं भरपूर सगळ्यांनी चार चार पाच पाच कनेक्शन घेतलं आणि सर्वांचेच प्रॉब्लेम झाले. आणि हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी आतोनात निवडून आले. लोकांनी मला जेव्हा विश्वास टाकला का तू आल्यास तर काहीतरी एक मुद्दा घे जेणेकरून लोकांचं एक होतील. एक तर इथं प्रॉब्लेम भरपूर आहेत, बारवाल्यांपासून सगळे प्रॉब्लेम इथं मेटूधडीला आलेले आहेत, कुठलेच प्रश्न सॉल्व्ह नाही होत. आणि पाण्याचा आणखी त्याच्यात, आणि इथं राहणारी पिढ्यानपिढ्या राहणार, आता आम्ही जगून जगून किती पंधरा वर्ष वीस वर्ष जगणार, पण जी आम्ही आता जी ही केलेली आहे परिस्थिती टाकीची केलेली, ती पन्नास वर्ष लॉंग टाईमचा विचार करून इथं टाकी बसवण्यात आलेली आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही आयुक्तांकडं मागणी केली का आम्हाला अशी टाकी बनवून द्या जेणेकरून ती पुन्हा बघायला लागली नाही पाहिजे. कारण का माहीत आहे, इथं वरच्या डाय लेवलला बसवतो तिथं गाड्या जात नाहीत. आजची गावची परिस्थिती बघता तर कुठं बाईक जायला रस्ता माहीत जात नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. अशा कंडिशनमध्ये ज्या वाहिन्या येतील त्या पण तुम्ही चेंज करा. तर आयुक्तांनी त्या मा ज्या जलवाहिन्या आहेत त्या कॅन्सल केल्या, पुढे बघूया असा विषय घेतला. आणि याच्यात बरेच जणांनी मला मदत केली, मला मनापासून त्यांचे धन्यवाद मानतो.
स्थानिक नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार यांच्या प्रयत्नातून शिरवणे गावात आधुनिक तंत्रज्ञानयुक्त प्रणालीच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या उच्चस्तरीय व भूमिगत जलकुंभामुळे शिरवणे गावातील नागरिकांची दररोजच्या पाणी समस्येतून कायमची मुक्तता होणार आहे. कॅमेरा पर्सन प्रकाश धुपे सोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, शिरवणे गाव, नवी मुंबई.